नमस्कार मित्रांनो, येत्या 2-3 दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रात धडकणार आहे. 2 दिवसापासून केरळमध्ये मान्सूनचा मुक्काम होता. आता तो मान्सून जो आहे मित्रांनो पुढे सरकला आहे. रविवारी मान्सूनने तामिळनाडू, कर्नाटकच्या काही भाग, आंध्र प्रदेशचा काही भाग आणि पूर्वेकडील राज्यामध्ये शिरकाव केला आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्यासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. तसेच राज्यातील विदर्भामधील तापमान किंचित कमी झाले असून अनेक भागात पावसाचा अंदाज दिला आहे. यंदा वेळेआधीच मान्सून दाखल झाला आहे मित्रांनो. केरळमध्ये 2 दिवसापूर्वी दाखल झालेला मान्सून पुढे सरकला नव्हता. रविवारी मान्सूनने मोठी वाटचाल केली आहे. बराच भाग त्याने व्यापला असून पुढील प्रवास आता वेगाने होणार आहे. शेतकऱ्यांनी चांगला पाऊस झाल्यावर पेरणी करावी. कोकणात अधिक पाऊस असल्याने भाताचे उत्पादन चांगले होईल, पण मराठवाड्यात कमी पाऊस असल्याने कमी पाण्यात होणारी पिके लावावी. कमी पाण्यातही चांगले उत्पन्न देतील अशा पिकांचे वाण तयार करणे आवश्यक आहे, असे डॉक्टर रामचंद्र साबळे, ज्येष्ठ कृषी हवामानशास्त्रज्ञ यांनी म्हटलेले आहे. मित्रांनो, राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2024 दरम्यान सरासरीच्या 99% पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, नाशिक, चंद्रपूर या भागात 100% तर उर्वरित भागात साधारणपणे 95 ते 98% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पावसाळा म्हटलं म्हणजे आपल्या सर्वांना आनंद असतो, कारण पावसाच्या झरा वाहत असतात. यंदा ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस बरसणार आहे. सध्या कमी दिवसात अधिक पाऊस आणि काही काळ पावसात मोठा खंड पडतील असे हवामान राहणार आहे. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात पावसाचे प्रमाण अधिक राहील. जून जुलै महिन्यात पाऊस ओढ देणार आहे. या भागात पडणार पावसाचा खंड, वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी व तापमान कमी आढळल्याने जून जुलै महिन्यात धुळे, राहुरी, अकोला, पाडेगाव, सिंदेवाही, पुणे, कोल्हापूर येथे पावसाचा मोठा खंड राहण्याची शक्यता असून दापोली, नाशिक, निफाड, सोलापूर, जळगाव व परभणी येथे खंडाचा कालावधी कमी असणार आहे, अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, नाशिक, पूर्व विदर्भात उत्तम पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसंच जून जुलै महिन्यात ओढ देणार आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला बरसणार पाऊस. तरी तुम्हाला काय वाटतो नक्की कमेंट करा. हा.